गुरुवारी 28 मार्च रोजी उत्तर प्रदेशच्या बांदा तुरुंगात शिक्षा भोगत असलेल्या मुख्तार अन्सारीचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला आहे. बांदा जेल प्रशासनाने मुख्तार अन्सारीच्या मृत्यूची माहिती दिली आहे. बांदा जिल्हा कारागृहात तुरुंगवास भोगत असलेल्या मुख्तार अन्सारीला गुरुवारी संध्याकाळी राणी दुर्गावती वैद्यकीय महाविद्यालयात दाखल करण्यात आलं होतं. जेलच्या सुरक्षा कर्मचाऱ्यांनी 63 वर्षीय मुख्तार अन्सारी यांना रात्री 8:45 वैद्यकीय महाविद्यालयाच्या आपत्कालीन कक्षात दाखल केलं. त्यांना उलट्या होत होत्या आणि दवाखान्यात आले तेव्हा ते बेशुद्ध अवस्थेत होते. अन्सारीला दवाखान्यात आणल्यानंतर 9 डॉक्टरांच्या पथकाने तत्काळ उपचार सुरू केले होते, पण कार्डियाक अरेस्टमुळे रुग्णाचा मृत्यू झाला. 2 दिवसापूर्वी म्हणजे मंगळवारी तब्येत बिघडल्याने अन्सारीला दवाखान्यात दाखल करण्यात आलं होतं. त्याच्यावर ICUमध्ये उपचार करण्यात आले होते. गुरुवारी संध्याकाळी अन्सारी याची तब्येत खालावल्याची बातमी आली. तेव्हापासूनच गाझीपूर येथील त्याच्या घराच्या परिसरात लोक जमा होऊ लागले होते. अन्सारीच्या मृत्यूची पुष्टी झाल्यानंतर उत्तर प्रदेशात संचारबंदी लावण्यात आली आहे. तसेच अन्सारी ज्या मऊ जिल्ह्यातील होता तिथे पोलिसांनी बंदोबस्तात वाढ केली आहे. अन्सारीच्या निवासस्थानाबाहेर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात करण्यात आला आहे. अलीगड, फिरोजाबाद, प्रयागराज, कासगंजसह राज्यातील अनेक जिल्ह्यांमध्ये पोलिसांनी निमलष्करी दलांसोबत फ्लॅग मार्च काढला. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री आदित्यनाथ यांनी काल रात्रीच एक उच्चस्तरीय बैठकही घेतली. गेल्या वर्षी मुख्तार अन्सारी याचा मुलगा उमर अन्सारी याने त्याच्या वडिलांच्या जीवाला धोका असल्याची भीती व्यक्त करत सर्वोच्च न्यायालयात धाव घेतली होती. न्यायालयात दाखल करण्यात आलेल्या याचिकेत असं म्हटलं होतं की अन्सारी यांना त्यांच्या जीवाला गंभीर धोका असल्याची विश्वसनीय माहिती मिळाली होती आणि बांदा तुरुंगात त्यांच्या हत्येचा कट रचला जात होता. मुख्तार अन्सारीला खंडणीच्या प्रकरणात 2019 पासून पंजाबच्या रूपनगर तुरुंगात ठेवण्यात आलं होतं. उत्तर प्रदेश पोलिसांनी 2021ला त्याला बांदा तुरुंगात आणलं आणि तेव्हापासून तो तिथेच तुरुंगवास भोगत होता. काँग्रेसने मुख्तार अन्सारीच्या मृत्यूबाबत प्रश्न उपस्थित केले आहेत. काँग्रेसचे नेते सुरेंद्र राजपूत म्हणाले की काही दिवसांपूर्वीच मुख्तार अन्सारीने त्याला विष दिलं जात असल्याचा आरोप केला होता आणि आज प्रशासन असं म्हणतंय की त्याचा हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झालाय. याची उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. उच्च न्यायालयाच्या न्यायाधीशांच्या निरीक्षणात याचा तपास केला गेला पाहिजे, जेणेकरून लोकांना तुरुंगात नेमकं काय घडतंय हे कळू शकेल. समाजवादी पक्षानेही मुख्तार अन्सारीच्या मृत्यूबाबत शोक व्यक्त केला आहे. समाजवादी पक्षाचे नेते अमिक जामेई यांनी या मृत्यूचा सविस्तर तपास करण्याची मागणी केली आहे. अन्सारीच्या मृत्यूची बातमी मिळाल्यानंतर रात्री त्याचा भाऊ अफजल अन्सारी, मुलगा उमर आणि इतर काही नातेवाईक बांदाकडे निघाले होते.
गुरुवारी 28 मार्चच्या रात्रीच अन्सारीचा मृतदेह शवविच्छेदनासाठी बांदा येथील वैद्यकीय महाविद्यालयात नेण्यात आला. त्यानंतर गाझीपूर येथील घरात त्याचं पार्थिव नेण्यात येणार आहे. माफिया ते राजकीय नेता बनलेला मुख्तार अन्सारी उत्तर प्रदेशच्या मऊमधून 5 वेळा आमदार म्हणून निवडून आला होता. मागच्या वर्षी भाजप आमदार कृष्णानंद राय यांच्या हत्या प्रकरणात अन्सारीला 10 वर्षाची शिक्षा ठोठावण्यात आली होती. गाझीपूरचे खासदार आणि अन्सारीचे भाऊ अफजल अन्सारी यांनाही या प्रकरणात 4 वर्षाच्या तुरुंगवासाची शिक्षा सुनावण्यात आली होती. गाझीपूर जिल्ह्यातील मुहम्मदाबाद पोलीस ठाण्यात नोंदवलेल्या गुन्हेगारी इतिहासानुसार मुख्तार अन्सारीविरुद्ध एकूण 65 गुन्हे दाखल आहेत. 1996मध्ये मुख्तार अन्सारी याच्याविरुद्ध विश्व हिंदू परिषदेचे अधिकारी आणि कोळसा व्यापारी नंदकिशोर रुंगटा यांचे अपहरण केल्याचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. 2005ला भाजप आमदार कृष्णानंद राय यांची हत्या झाल्यानंतर अन्सारीवर गुन्हा दाखल करण्यात आला होता. मागच्या काही वर्षापासून अन्सारी कुटुंब हे चर्चेत आहे. अन्सारीच्या मऊमधील अनेक कथित बेकायदेशीर मालमत्तांवर कारवाई करण्यात आली आहे. मुख्तार अन्सारीला सप्टेंबर 2022मध्ये अलाहाबाद उच्च न्यायालयाच्या लखनौ खंडपीठाने 7 वर्षांची शिक्षा सुनावली होती. 2003ला तुरुंग अधिकाऱ्याला धमकावल्याचं हे प्रकरण होतं. काही दिवसानंतर 1999च्या एका खटल्यात उत्तर प्रदेशच्या गँगस्टर कायद्याअंतर्गत 5 वर्षाची सक्त मजुरी आणि 50,000 रुपये दंड ठोठावण्यात आला होता. मुख्तार अन्सारीची पत्नी अफसा अन्सारी आणि मुलगा अब्बास अन्सारी यांना जुलै 2022मध्ये फरार घोषित करण्यात आलं होतं. ऑगस्ट 2020मध्ये लखनौ विकास प्राधिकरणाने अफजल अन्सारीचे घर पाडलं. हे घर बेकायदेशीरपणे बांधण्यात आल्याचा आरोप होता. विविध गुन्ह्यांच्या प्रकरणामध्ये अन्सारीवर एकूण 65 खटले प्रलंबित होते. त्याच्याविरुद्ध मकोका आणि गँगस्टर कायद्याअंतर्गतही गुन्हे दाखल करण्यात आले होते. यापैकी काही महत्त्वाच्या प्रकरणांमध्ये सरकारी वकिलांचा कमकुवत युक्तिवाद, साक्षीदारांनी त्यांचा जबाब बदलणे आणि पुराव्याअभावी त्याची निर्दोष मुक्तता करण्यात आली होती. पण काही प्रकरणांचा निकाल लागला आणि त्याला शिक्षा ठोठावण्यात आली. 1985पासून अन्सारी कुटुंबाचं वर्चस्व असणाऱ्या गाझीपूरच्या मुहम्मदाबाद विधानसभेच्या निवडणुकीत भाजपच्या कृष्णानंद राय यांनी 2002मध्ये विजय मिळवला. तब्बल 17 वर्षांनी एखाद्या उमेदवाराने मुहम्मदाबादमध्ये अन्सारी कुटुंबाचा पराभव केला होता. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर 3 वर्षांनी कृष्णानंद राय यांची हत्या करण्यात आली. उत्तर प्रदेशच्या पूर्वांचल परिसरात कृष्णानंद राय यांच्या हत्येने खळबळ माजली होती. त्यावेळी या हत्येचं वार्तांकन करणारे ज्येष्ठ पत्रकार पवन सिंग म्हणतात की, एका कार्यक्रमाचं उद्घाटन केल्यानंतर कृष्णानंद राय परतत होते. त्याचवेळी त्यांच्या बुलेटप्रूफ गाडीला 4 बाजूंनी घेरण्यात आलं आणि त्यांच्यावर अंधाधुंद गोळीबार करण्यात आला. हा हल्ला करण्यासाठी अशी जागा निवडण्यात आली होती जिथून कृष्णानंद राय यांची गाडी डावीकडे किंवा उजवीकडे वळवणं अशक्य होतं.
त्या गाडीत आमदार कृष्णानंद राय यांच्यासह इतर 6 जण होते. AK-47मधून तब्बल 500 गोळ्या झाडण्यात आल्या. या हल्ल्यात एकूण 7 जणांचा मृत्यू झाला होता. हे प्रकरण माहीत असणाऱ्यांना असं वाटतं की गाझीपूरमधल्या पारंपरिक जागेवर पराभव झाल्याने अन्सारी नाराज होता. हत्या झाली त्यावेळी अन्सारी तुरुंगात होता, तरीही त्या प्रकरणात त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला. या हत्येनंतर गाझीपूरचे खासदार आणि सध्या मंत्री असलेल्या मनोज सिन्हा यांचं राजकारण उदयास आलं. या प्रकरणात मनोज सिन्हा यांनी अन्सारी विरोधात साक्ष दिली होती. कृष्णानंद राय हे भूमिहार होते. त्यांची हत्या झाल्यानंतर त्याच समाजाचे मनोज सिन्हा यांनी राय यांच्या हत्येविरोधात निर्भयपणे लढणारा एकमेव नेता अशी प्रतिमा तयार करून लोकांकडे मतं मागितली आणि बऱ्याच निवडणुकांमध्ये विजय मिळवला. 2019मध्ये प्रकाशित झालेल्या एका वृत्तानुसार देशाच्या स्वातंत्र्य लढ्यात गांधीजींना पाठिंबा देणारे नेते म्हणून मुख्तार अन्सारीच्या आजोबांना ओळखलं जात होतं. अन्सारीचे आजोबा डॉक्टर मुख्तार मोहम्मद अन्सारी हे 1926-27 या काळात तत्कालीन काँग्रेसचे अध्यक्ष होते. मुख्तार अन्सारींच्या आईचे वडील म्हणजेच ब्रिगेडियर मोहम्मद उस्मान यांना 1947च्या युद्धात शहीद झाल्याबद्दल महावीर चक्र प्रदान करण्यात आलं होतं. मुख्तारचे वडील सुबानुल्लाह अन्सारी यांची गाझीपूरमध्ये स्वच्छ प्रतिमा होती आणि ते कम्युनिस्ट पार्श्वभूमीतून आले होते. ते स्थानिक राजकारणात सक्रिय होते. भारताचे माजी उपराष्ट्रपती हमीद अन्सारी हे मुख्तार अन्सारीचे काका आहेत. मुख्तारचा मोठा भाऊ अफजल अन्सारी हे सलग 5 वेळा गाझीपूरच्या मुहम्मदाबाद विधानसभेतून आमदार राहिले आहेत. 2004मध्ये त्यांनी गाझीपूरमधून खासदारकीची निवडणूकही जिंकली होती. मुख्तारचा दुसरा भाऊ सिबगतुल्ला अन्सारी हे देखील 2007 आणि 2012च्या निवडणुकीत मोहम्मदाबादमधून आमदार राहिले आहेत. 1996मध्ये बसपाच्या तिकिटावर विजयी होऊन पहिल्यांदा विधानसभेत पोहोचलेले मुख्तार 2002, 2007, 2012 आणि पुन्हा 2017मध्ये मऊ येथून विजयी झाले. देशातील वेगवेगळ्या तुरुंगात असताना त्यांनी मागच्या 3 निवडणुका लढवल्या होत्या. मुख्तार अन्सारी यांना 2 मुले आहेत. त्यांचा मोठा मुलगा अब्बास अन्सारी यांनी 2017च्या निवडणुकीत मऊ जिल्ह्यातील घोसी विधानसभा मतदारसंघातून बसपाच्या तिकिटावर पहिली निवडणूक लढवली होती आणि 7,000 मतांच्या फरकाने त्यांचा पराभव झाला होता. मुख्तार अन्सारी यांचा भाऊ अफजल अन्सारी यांनी कम्युनिस्ट पक्षातून आपली राजकीय कारकीर्द सुरू केली. त्यानंतर ते समाजवादी पक्षात गेले. त्यानंतर त्यांनी कौमी एकता दल या नावाने स्वतःचा पक्ष स्थापन केला आणि 2017मध्ये बसपमध्ये प्रवेश केला. मुख्तार यांनी बसपामधून सुरुवात केल्यानंतर अपक्ष म्हणून निवडणूक लढवली. त्यानंतर 2012मध्ये कौमी एकता दल या कौटुंबिक पक्षातून उभे राहिले आणि 2017मध्ये पक्षाचे बसपमध्ये विलिनीकरण करून त्यांनी बसपामध्ये प्रवेश केला. तर मित्रांनो, अशाच माहितीपूर्ण व्हिडिओचे अपडेट मिळवण्यासाठी विषय खासला नक्की सबस्क्राईब करा.